इंदेवाडी, तालुका जालना येथील जालना पब्लिक स्कूलमध्ये राजमाता जिजाऊ मासाहेब व स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त काढण्यात आलेल्या शोभायात्रेमध्ये मणवा मोगरकर, समृद्धी औरंगे, वेदांत भारती, अवनी पवार, पार्थ दळवी, विनायक आढाव, श्लोक मरकड, श्लोक कदम, यशिता अंभोरे, आदिती पुराणिक, वैष्णवी जाधव, ईश्वरी जायभाये, ईश्वरी गोरे, शिवराज भिवरे, सेजल काकडे, आरोही गायके, आयुष सोनोने, ओम राऊत, सोहम राऊत, अवनीत वैद्य, नैतिक गडवे, प्रज्वल टेकाळे, आदित्य साठे, आयुषी खंडागळे, देवांश जाधव इत्यादी विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची आकर्षक वेशभूषा करून सर्वांचे लक्ष वेधले. शोभायात्रेनंतर आयोजित कार्यक्रमात राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जीवन व कार्यावर आपल्या भाषणामधून प्रकाश टाकलाय. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांनी जिजाऊ मासाहेब व स्वामी विवेकानंद यांची आकर्षक रांगोळी रेखाटली. एल के जी क्लासच्या विद्यार्थ्यांनी नाटिका सादर केली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राचार्या कीर्ती पवार यांनी भूषवले. सूत्रसंचालन नंदिनी तारक यांनी तर आभार प्रदर्शन शिक्षिका नेहा राठोड यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पूजा गावंडे, निकिता फोके, अनिता काळे, रेखा कोल्हे, ऋतुजा हिवाळे, अश्विनी हिवराळे, अश्विनी भोकरे, स्नेहा पवार, जयश्री गायकवाड, नंदा तारक तसेच सेविका वर्षा दळवी, मीना पांढरे यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.